भारतीय जनता पक्षाकडून जितेंद्र सूर्यवंशी यांनी भरला नगराध्यक्ष पदाचा अर्ज तळोदा शहरात अनेक दिवसांपासून भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी कोणाला मिळेल यासाठी राजकीय चर्चा रंगत होत्या अखेरात जितेंद्र सूर्यवंशी यांनी आमदार राजेश पाडवी व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आज नगराध्यक्ष उमेदवारीसाठी अधिकृत अर्ज भरला निवडणुकीसंदर्भात जनता पक्षातर्फे राजेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांची या ठिकाणी उमेदवारी भरण्यात आली त्या खास करून त्याची जी रॅली निघाली मोठ्या प्रमाणात तेव्हा शहरातील सर्वच स्थानील सर्व भागातील सर्वच समूहामधून लोक मोठ्या संख्येने त्या रॅलीमध्ये उपस्थित झाले आणि खास करून या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाची शिस्त आहे ती दिसून आली त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तीन उच्चुक उमेदवार होते आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणीसाहेब होते माजी नगराध्यक्ष आदरणीय अजय भैया परदेशी देखील इच्छुक होते परंतु त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाने जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली तरी देखील पक्षाची शिस्त आणि अजय ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज मोठ्या समुदायासह या ठिकाणी नामांकन भरण्यात आलं भारतीय जनता पक्ष व काही सम्राट आमदार राजेशदादा पाडवीसाहेब त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून व भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी या जिल्ह्याचे सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून की मला तवोद्या शहराच्या नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची नगराध्यक्ष म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली त्याबद्दल मी पक्षाचे व आपले कार्यसम्राट आमदार राजेंदादा पाडवीसाहेब यांचे मनापासून आभार मानतो येणाऱ्या काळात जवळजवळ नगरपलिषदेखील निवडणूक आम्ही सर्व अजय भैया असतील डॉक्टर शशिकांत माने साहेब असतील शहराध्यक्ष भाऊ असतील आमचे सर्व एकवीस उमेदवार असतील व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकमताने एक दिलाने एक सण राहून निवडणूक लढू आणि माझ्यावरती आमदार राजेश पाटील साहेबांचा आशीर्वाद आहे त्यांच्या कार्याच्या जांडा अनुभव आहे तसेच भरतभाई माळी यांच्या राजकीय जीवनाचा जो अनुभव त्यांचा जो मी बघितला आहे त्याच्यातून मला जी प्रेरणा मिळाली ती आणि डॉक्टर शचिकांती वाणीसाहेब यांनी आमच्यावरती जे राजकीय संस्कार घातले हे आणि अजय भैया परदेसी यांच्या राजकीय हतोटी असं सर्व एकत्र आम्ही एक संघ येऊन ही तहोदे शहराची नगरपरिषदेची निवडणूक सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील यासाठी एक दिलाने एक मुकाने आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत धन्यवाद